नमस्कार, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करते. जिजामाता जि राजमाता जिजाऊ, आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून आज आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वांच्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ यांनी आणि खासदार डॉक्टर आपले श्रीकांत शिंदे साहेब यांनी जी आज माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे, आज सातारा संपूर्ण सातारा संपर्क प्रमुख माझ्यावर जबाबदारी दिलेली, त्या जबाबदारीची मी परिपूर्ण त्यांच्या आदेशानुसार काम चांगल्या प्रकारे करणार हे तुम्हाला मी घ्याव ग्वाही देते. आणि आजचा विषय जो आहे, आता नुकत्याच आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या ज्या निवडणुका तोंडावर, म्हणजे आता उद्यापासूनच फॉर्म भरायचे आलेले, तर चांगल्या प्रकारे चांगला रिझल्ट देण्याचा साताऱ्यात पूर्णपणे आम्ही प्रयत्न करणारच आहोत. आणि ज्या काही महिला संघटना आहेत आपल्या इथल्या, जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, त्यांनाही चांगल्या प्रकारे टीम करून तयार करून देणे हे माझं काम आहे. तर ते आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे टीम करून ज्या जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला चांगला रिझल्ट देण्याचं काम आम्ही करणार आहोत. तुम्हाला आता काय प्रश्न विचारायचे?
ताई, दोन जिल्हाध्यक्षांमध्ये वाद निर्माण झालाय, बरेच दिवस झालं, काय सांगाल यावर?
दोन जिल्हाध्यक्ष म्हणजे महिलांमध्ये,
माजी जि माजी जिल्हाध्यक्ष आणि आजी जिल्हाध्यक्ष म्हणजे जे आहेत आत्ताचे जेंट्समध्ये
महिलामध्ये का जेंट्समध्ये? ते आपण पक्षश्रेष्ठीला सांगून सोडवण्याचा प्रयत्न करू ना.
विधानसभेपासून चालू आहे.
आता आपण प्रयत्न करू. मी स्वतः साहेबांना बोलेल का थोडंसं तुम्ही लक्ष घाला इथे, आणि साहेब स्वतः बोललेले आहेत का मी सातारा जिल्ह्यामध्ये आता लक्ष घालणारच आहे. आणि जे काही असतील, आता आपण नवीन पण पदाधिकारी नेमणार आहोत, त्याच्यामध्ये जुने पदाधिकाऱ्यांचे काही असतील आपापसातले संबंध, तेही सोडवायचा प्रयत्न करू.
ताई, सातारा शहरामध्ये शिंदे गटाची ताकद वाढवण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत, पण जे आहेत शिलेदार त्यांना ताकद मिळत नाही अशी एक तक्रार आहे. दुसरी गोष्ट, त्याला जोडून एक प्रश्न, पालकमंत्री आपले शंभूराज देसाई जे आहेत त्यांनी महायुतीमध्ये लढत व्हावी तिघांनी एकत्र, तीन घटक पक्षांनी एकत्र येऊन भूमिका मांडली होती, पण त्याला रिस्पॉन्स मिळाला नाही. भारतीय जनता पार्टीने आपल्याला त्यावेळेला प्रतिसाद दिला नाही आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने स्वबळावर निवडणूक लढली. आत्ता शिंदे गटाची जिल्हा परिषदेसाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये पासष्ट गट, एकशे तीस गट, काय भूमिका आहे आणि कशा पद्धतीनं आपण हे संघटन किंवा कशा पद्धतीनं तुम्ही आपण लढणार आहात या?
आता ते पक्षश्रेष्ठी ठरवेलच कशा प्रकारे आपल्याला लढायचं ते. शंभूराजे देसाई आज तर घेणारच कॉन्फरन्स, थोड्या वेळाने डिक्लेअर करतीलच ते. पण जर बीजेपीने आपल्याला सोबत नाही घेतलं तरी पण आपण पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे का कोणी आपलं कोणासोबत युती करायची आणि कसं लढायचं ते.
हम्म.
राहिला प्रश्न तुम्ही बोलले का ताकद मिळत नाहीये, तर ती ताकद मिळवण्याचं परिपूर्ण मी तर माझ्या पद्धतीने आता परिपूर्ण प्रयत्न करेल, कारण मला बऱ्याचशा महिलांचं पण
हम्म. नाही, आमचा शिलेदार इथंच बसलेला आहे. बऱ्याच वेळेला आम्हाला बैठकीमध्ये
नगरपालिकेला जर ती ताकद मिळाली असती तर अजून तुमचे दोन ते तीन नगरसेवक वाढले असते.
हो हो ते आलं माझ्या कानावर, पण त्यावेळेस मी नव्हते. खरोखर आता मी चांगला प्रयत्न करण्याचं काम करेन.
प्रत्येक वेळेला शिलेदारांनी उठायचं आणि थेट ठाण्याला जायचं, तिथं ती व्यथा मांडायची. त्यापेक्षा यंत्रणा इथंच जर असेल, इथंच ते जर गारणं ऐकलं गेलं
ती इथेच इथेच करून आम्ही तुम्हाला देऊ. ती यंत्रणा इथेच होणार याच्या पुढे.
तर ते ते होत नाही.
हा शब्द देते मी तुम्हाला साहेबांच्या वतीने. मी साहेबांपुढे हा प्रश्न नक्की मांडेन का असा असा आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये हा हा विषय होतोय, तर तो प्लीज तुम्ही तुमच्या पद्धतीने सोडवला आणि आपल्याला इथेच हे केलं तर बरं पडेल.
अगदी जिल्हा नियोजन समितीचे नाव फायनल होतं आणि ऐनवेळी सांगितलं जातं की नाव माघारी घ्या म्हणून, असे पण प्रकार झालेले आहेत. आणि म्हणजे कट्टर कार्यकर्ते त्यांचं मॉरल कुठेतरी डाऊन होतो अशा प्रकारामुळं, तर ते होऊ नये यासाठी आपण प्रयत्न होणं किंवा नगरपालिकेच्या इथून पुढची जी वाटचाल असणार आहे किंवा जिल्ह्याची, तर अशा निष्ठावंतांवर अन्याय होऊ नये एवढीच अपेक्षा.
नाही होणार याच्या पुढे, <laughs> खरंच होणार नाही.
करा
झाला ते इथून मागे झालं, ते साहेबांच्याही लक्षात आलेलं आहे. साहेबही बोललेले आहेत मी स्वतः लक्ष घालणार आहे म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये.
कराड कराड सोडलं
आणि आपले शंभूराजे देसाई साहेब तर आहेतच ना इथे.
कराड सोडलं तर महिलांची म्हणजे जे संघटन आहे ते कुठंच दिसत नाही.
हा,
कराडला उपजिल्हा प्रमुख.
त्याच्यासाठी मला इथे काम करायला संधी भेटलेली आहे आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन. आणि ज्या महिला नाहीयेत, आपण घरोघरी जाऊन माझा जो उपक्रम आहे तो मी राबवणार आहे इथे. मी स्वतः इथे येऊन राहणार आहे आणि तो कार्यक्रम राबवणार आहे. घराघरामध्ये शिवसेना ही पक्ष आपला पोहोचला पाहिजे. घराघरामध्ये चिन्ह हे गेलं पाहिजे. घरातली प्रत्येक महिला ही बाहेर निघून, जशा लाडक्या बहिणीचा तुम्ही उपभोग घेतायत आज सगळ्या महिलांना मिळतोय, तसंच तुम्ही लाडक्या बहिणी आहेत ना, मग आपल्या लाडक्या भावाला एक मदत केलीच पाहिजे. एक मत लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या बहिणीने लाडक्या भावाला द्यावं. एक मत मागते रिटर्न गिफ्ट म्हणून. <laughs>
काही बाळासाहेबांची.
पण के वाय सीच्या त्या फंदात अनेक लाडक्या बहिणींचा हप्ता बंद झाला आहे. जरी माहिती क्लिअर केली, योग्य पद्धतीने माहिती भरली
काय होत होतं, केवायसीचा हाच विषय होता. केवायसी हे सर्व्हर डाऊन असल्यामुळं तो थांबवला आणि आता हे निवडणुका लागल्यामुळं ते थांबवलं होतं, पण याच्या पुढे तसं होणार नाही. एकदा इलेक्शन झाल्यानंतर आपण ते परत केवायसीचं व्यवस्थित करून घेणार आहोत. पण हप्ते थांबलेले नाहीयेत, प्रत्येकाला हप्ता हा गेलेला आहे. गेल्या महिन्यात ज्यांना हप्ते आले नाहीत त्यांना काल आणि आज पैसे जमा झालेले आहेत.
आणि हप्ता बंद झाला आहे. ते नवरे म्हण नवऱ्यांना मागं लागलंय की तुम्ही आम्हाला पंधराशे रुपये द्या.
काही जणांना मिळालाच नाही आहे.
मग आता नवऱ्याने कुठनं आणायचं?
<laughs> भाऊ देतोय ना नवऱ्याला देण्यापेक्षा.
अहो, तेच बंद झाले ना अचानक.
नाही नाही, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असेल त्या अकाउंटमध्ये.
अकाउंट नाही, तुम्ही के वाय सीमध्ये जे ऑप्शन दिले होते ते बटणं दाबताना अं, बरोबर दाबली आणि तुम्ही बंदच केलं.
शासनानं.
कुठल्या बँकेत झालंय असं?
सगळीकडे बघा, दररोज पन्नास तक्रार आहेत जिल्ह्यात ह्या कार्यालयात तुमच्या.
अच्छा,
मग तुम्ही जर परत ते ऑप्शन सुविधा उपलब्ध केली तर बँकेशी नाही, शासनानं शासनानं ती सुविधा उपलब्ध करून दिली तर ज्यांच्या चुका झाल्यात त्या परत हे करतील ना.
ठीक आहे, ते बँके बँकेशी मग शासनाने, ठीक आहे, आपण तो प्रश्न मांडूया. मी मांडते माझ्या पद्धतीने, हे करते. तुमच्या जिल्ह्यातला विषय आहे ना तो. हा, महाराष्ट्रात जरी असला तरी आपण तो हे करू, साहेबांच्या थ्रू ते जसं काय तो करता येईल सॉल्व, तर त्या पद्धतीने करून घेऊ.
जिल्ह्यातल्या नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्रात आहे. गोरगरीब महिलांच्या बंद झाल्या.
हो माहिती, गोरगरीब महिलापर्यंत ही योजना गेली पाहिजे. ज्या महिलांना गरज नाहीये ऍक्च्युली, ज्या चांगल्या जॉब करतायत हे करतायत त्यांना गरज नाही लाडक्या बहिणीचं हे घेण्याचं, त्याही घेतायत. मग गोरगरीब महिलांना का नको? तर त्या महिलांना ही मदत गेली पाहिजे मुळात. ते मी प्रयत्न करेन हा प्रश्न तुमचा सोडवण्याचा.
ताई आ-
ते केवायसी मध्ये ना विधवा महिलांना ऑप्शनच नाही, नवऱ्याचं नावच नाही तिथे.
पण ते हे केलं होतं, आदितीताईंनी सांगितलं होतं ना का तुमचं जर महिलांचं महिलांच्या विधवा महिलेचं जर नाव नसेल वडिलांचं किंवा यांचं पतीचं, तर त्या महिलेला लाभ हा मिळणार आहे.
नाही, पण त्यांना ऑप्शनच नाही तिथं काय करायचं पतीचं. नाही, पण ते केवायसी होतच नाही, पुढे जातच नाही.
नाही नाही, तिला केवायसी करायची गरजच नाहीये.
ऑफलाईन केलेलं आहे.
आता ते सगळे रेशनिंग दुकानमध्ये जाऊन
आ
ऑफलाईनमध्ये ते अंगणवाडी सेविकाकडे.
रेशनिंग दुकानामध्ये जाऊन त्यांची लाईन लागायला लागली, त्यांना बी ते कळना झाले.
ऑफलाईन करायचं.
म्हणजे केवायसी कसं करायचं तेच कळना झालं.
ओके, ठीक आहे, तो पण प्रश्न बघू आपण.
ताई अं, बाळासाहेबां बाळासाहेबांचा काळ असेल किंवा धर्मवीर आनंद दिघेंचा काळ असेल, या काळात शिवसेना एक संघटना म्हणून होती ना.
तुमचे दोन प्रश्न माझ्या लक्षात आले. हा,
संपूर्ण महाराष्ट्रात जिथं गल्ली किंवा जिथं चौक तिथं शिवसेना होती. सामान्य माणसासाठी झटणारी संघटना म्हणून शिवसेना त्या काळात होती. पण जसं शिवसेना ही पक्ष झालं, आत्ता तुमच्याकडे त्या पद्धतीने पाहिले जात नाही किंवा तुम्ही अं, जे सामान्य लोकांच्या प्रश्नासाठी उभे राहायचा ते तसं दिसत नाही. त्याचाच कुठेतरी परिपाक म्हणून आता तुम्हाला या इलेक्शनमध्ये किंवा त्याच्यामध्ये झगडावं लागतं का? पूर्वीसारखी भूमिका तुम्ही सामान्य लोकांसाठी जी घ्यायचा, रस्त्यावर उतरायचं, जे काय एक शिवसेनेचा वाघ नावाचं जे एक दरारा किंवा हे होतं ते आता उरलेलं नाहीये.
हम्म.
कोणी जर तुम्हाला ओव्हरटॅक केलेले असं झालेलं दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्याची आता सुद्धा तुमच्या ताब्यात दिलेले, तुमचं नेमकं गोल काय असणार आहे?
नाही, तुम्ही जे बोलतायत का रस्त्यावर उतरणं असं नाही. शिवसैनिक असा नाहीच आहे. शिवसैनिक हा रस्त्यावर उतरतो, जेव्हा एखाद्यावर अन्याय होतो तेव्हा उतरतो. आणि आपले पक्षश्रेष्ठी आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असं होऊन देत नाहीत, कोणावरती अन्याय तर होऊन देत नाहीत. ही ही गोष्ट मला नाही पटत आहे तुम्ही जे बोलतायत ते. वाघासारखंच आहे आणि वाघ म्हणूनच तो माणूस काम करतोय आज.
मॅडम, शिवसेनेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवकासाठी उमेदवारी ज्यांनी दाखल केली त्यांच्या पाडायसाठी विरोधकांनी पैसे वाटले, सर्व केले, पोलीस यंत्रणेनं त्याला साथ दिली नाही, याबद्दल तुमचं मत काय?
हम्म.
शिवसेनेने साथ दिली नाही.
नाही नाही, पोलीस.
पोलीस यंत्रणेने साथ दिली, सत्तेत असताना सुद्धा वाघ वाघाला पिंजऱ्यात का कोंडून ठेवलं?
पोलीस यंत्रणेने. अच्छा अच्छा अच्छा. हम्म. तो जिल्हा पातळीवरचा प्रश्न असेल.
प्रश्न ऐकून घ्या.
इथलं याच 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 वार्डातला याच वार्डातला प्रश्न.
फाउंडर मेंबर असतो साधा शिवसैनिक, हा फाउंडर मेंबर असतो. तो जेव्हा ग्रामीण भागात तो उठाव करतो त्यावेळेला मग ती शिवसेना वाढते ना.
बरोबर आहे.
मग त्यांना ताकद जर मिळाली असती तर कोणी परत धाडस केलं नसतं ना.
प्रभाग पाच मध्ये सातारात घडलेलं.
तोच विषय मगाशी मी केलेला आहे.
इथे येऊन फटाके वाजवणे किंवा इथे येऊन जरा म्हणजे
नाही, ते थांबलं पाहिजे. ते कुठेतरी त्याच्यावरती बंदी ही आलीच पाहिजे. तो विषय थांबला पाहिजे. त्याच्यासाठी आता आपले आहेत ना सगळेजण कार्यकर्ते, पदाधिकारी,
नाही, त्यांना ताकद मिळाली पाहिजे. वरच्या वरच्या पातळीवर ताकद मिळाली प्रत्येक शिवसैनिकाला.
तो तो विषय आम्ही साहेबांकडे नक्की मांडू.
कुठला आम्ही
साहेबांच्या जिल्ह्यातच होते.
नाही, मग मांडू ना.
अहो मॅडम, अन्याय झाला की आम्ही
साहेबांच्या जिल्ह्यात होते तर साहेब स्वतः बोलले त्या दिवशी, मी माझ्या जिल्ह्यामध्ये कुठेतरी कमी पडलो असेल तर मी आता इथून पुढे जी ताकद आहे ती मी माझी वापरणार आहे.
जेवढे ऐका मॅडम, आम्ही तुम्हाला.
हा शब्द तर साहेबांनी दिलेला आहे.